अवघ्या काही दिवसांवर मान्सून येऊन ठेपलाय. काही दिवसांनंतर उन्हाचे चटके देणारे दिवस संपतील आणि सुखद गारव्याच्या दिवसांना सुरुवात होईल. पावसाळ्यात जेव्हा जेव्हा महाराष्ट्रातील हिल स्टेशनला भेट देण्याची चर्चा होते, तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातील या हिल स्टेशनचे नाव नक्कीच येते. अप्रतिम आणि सुंदर नैसर्गिक दृश्यांनी वेढलेले हे छोटेसे हिल स्टेशन पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करते. हिरवाईने नटलेल्या महाराष्ट्रातील या हिल स्टेशनची बातच न्यारी. जाणून घ्या या हिल स्टेशनबद्दल. सर्वप्रथम आपण पाहू तेथे कोणते पॉइंट भेट देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. Heart point. रात्रीची मुंबई कशी दिसते हे पाहायचे असेल तर चला थेट हार्ट पॉइंटला या. शार्लोट लेक. पोस्ट ऑफिसपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या शार्लोट लेकच्या आसपास तुम्हाला अद्भुत नैसर्गिक दृश्ये पाहायला मिळतील. या तलावाच्या उजव्या बाजूला पिसरनाथ मंदिर आहे आणि डाव्या बाजूला इको पॉइंट आणि लॉसा पॉइंट आहे. या तलावातून संपूर्ण शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. लौसा पॉइंट. येथील धबधबे पावसाळ्यात या पॉइंटचे सौंदर्य अनेक पटींनी वाढवतात. The eco point. नावाप्रमाणेच इको पॉइंटवर उभे असताना तुम्ही तुमच्या जोडीदाराचे नाव ओरडले तर पर्वत तुमच्यासोबत तुमच्या जोडीदाराचे नावही ओरडतील. Panorama point. मुख्य बाजारपेठेपासून सुमारे 6 किलोमीटर अंतरावर असलेला पॅनोरमा पॉइंट हा सर्वात मोठा पॉइंट मानला जातो. हे एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट देखील आहे. या ठिकाणाहून खंडाळा, भीमशंकर पर्वतरांगाही दिसतात. Monkey point. होय, येथे तुम्हाला लहान ते मोठ्या आकाराची अनेक माकडे त्यांच्या नैसर्गिक वातावरणात खेळताना आणि फिरताना दिसतील. या क्षणी आपले सामान काळजीपूर्वक ठेवा. आता तुम्हाला या ठिकाणाचे नाव माहीत असणे आवश्यक आहे. पावसाळ्यात या हिल स्टेशनवर जणू हिरवाईची चादरच पांघरलेली असते. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील माथेरान या हिल स्टेशनबद्दल तुम्ही ऐकले असेलच. अप्रतिम आणि सुंदर नैसर्गिक दृश्यांनी वेढलेले हे छोटेसे हिल स्टेशन पावसाळ्यात पर्यटकांना आकर्षित करते. माथेरानमध्ये टॉय ट्रेनचा प्रवास खूप लोकप्रिय आहे. जर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत निसर्गाच्या सान्निध्यात काही वेळ घालवण्यासाठी शांत जागा शोधत असाल तर माथेरान हे तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरू शकते. सुंदर दऱ्या, वाहणारे धबधबे आणि स्वच्छ हवा पर्यटकांना पुन्हा पुन्हा इथे येण्याचे आमंत्रण देतात. माथेरानला वर्षभर पर्यटक भेट देत असतात, मात्र पावसाळ्यात या हिल स्टेशनवर जणू हिरवाईची चादरच पांघरलेली असते. पावसाळ्यात हा सगळा परिसर धुक्यात लपला जातो, ज्यामुळे त्याचे सौंदर्य अनेक पटींनी वाढते. सुट्ट्यांमध्ये मुंबई किंवा पुण्याहून माथेरानला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप जास्त असते. माथेरानमध्ये अनेक ठिकाणे आहेत जिथे तुम्ही पावसाळ्यात भेट देऊ शकता. मग या हिल स्टेशनच्या जागेसाठी तुमच्या पुढच्या प्रवासाच्या ठिकाणाबद्दल तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.